नमस्कार मंडळी, SURDALVI FARM YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण आपल्या शेतातच आलो आहे, गावी आलो आहे काल. आणि एक वर्ष जर जमीन पडरवली तर काय नुकसान होतं ह्याचं उदाहरण मी पहिल्या वर्षी घेतलंच होतं एक 4 वर्षापूर्वी, पण यावर्षी पुन्हा मला ते घ्यावं लागलं, कारण यावर्षी मला इथे भातशेती करता आली नाही काही कारणास्तव. तर त्या ठिकाणी रानात इथल्या माडांची परिस्थिती काय झाली आहे ती बघा. माड म्हणजे माड चांगले आहेत, पण आजूबाजूचा जो परिसर आहे ना तो अक्षरशः जंगल होऊन गेलेला आहे बघा. हे बघा, पण ह्याच जंगलाचं रूपांतर एक 2 दिवसात मी अगदी सुजलाम सुफलाम अशा कंडिशनमध्ये करणार आहे. हा आडा पण बनवायचा आहे आणि हे रानसुद्धा सगळं ग्रास कटरने आता कापणार आहेत. माणसं पण सांगितले आहेत, पंप पण आपल्याला लावायचा आहे. हा वरपर्यंत सगळं असंच झालेलं आहे. <clears throat> हे बघा, लाजरी पण इली आहे. कमीत कमी 2 ते 3 दिवस तरी लागतील ग्रास कटरला. तर अजून एकाला पण सांगितले, पण तो बघू होईना होईना करतोय. आपल्याला पुढे पंपाच्या त्या ठिकाणी थोडी जमीन पण साफ करून घ्यायची आहे JCB लावून. जी राहिली होती मागच्या वेळी ती मी तुम्हाला दाखवेन. हे बिफोर आहे, 2 दिवसाने मी तुम्हाला याचं आफ्टर सांगतो.